मी प्रवृत्तीची आहे म्हणून बहुतेक करून माझ्या रचना भक्तिपूर्णच असतात. तर शक्तिपीठ हे मी कविता आता ह्या महिन्यात हे पण आहे ना, देवीचं वगैरे पण असतं गुरुवारी. हा, मार्गशीर्ष महिन्यात खूप हे धार्मिक असं म्हणतात. श्रीकृष्णाने पण म्हटलंय की मार्गशीर्ष महिना सगळ्यात चांगलं म्हणून. तर शक्तिपीठ हे मी काव्य म्हणत आहे. म्हणजे शीर्षक आहे शक्तिपीठ. 3.5 शक्तिपीठ महाराष्ट्रातील छान, 3 पूर्णपीठ आहे अर्ध्या पीठालाही मान. कोल्हापूर शहराची महालक्ष्मी देवी आई, नित्य भक्तांच्या हाकेला धावूनिया पहा जाई. तुळजापूरची देवी तुळजाभवानी माता, किती वर्णावी थोरवी मुख थके गुण आता. माझी रेणुका माऊली क्षेत्र माहूर गड हे, पूर्ण होतील कामना खूप जागृत ते आहे. 3.5 शक्तिपीठे यात अर्धे पीठ जेथे, तीच सप्तशृंगी देवी मनशांती मिळे तिथे, तीच सप्तशृंगी देवी मनशांती मिळे तिथे. धन्यवाद.